नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम या ठिकाणी आहे. आपण पाहतोय भूम वकील मंडळाचे या ठिकाणी सदस्य आलेले आहेत. राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्य होते, त्यांचं त्या ठिकाणी अपहरण व हत्या झालेली आहे. त्याच निषेधार्थ भूम शहरातील वकील मंडळाच्या वतीनं या ठिकाणी काम बंदचं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भी निवेदन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना त्यांनी सादर केलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी भूम तालुक्यातील सर्व वकील बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत वकील मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत ॲडव्होकेट नागनाथ बाबर आहेत. काय सांगाल, नेमका घटनाक्रम काय आहे?
परवा नगर जिल्ह्यातील राहुरी येथील वकील दाम्पत्य श्री आढाव आणि सौ आढाव यांना येथीलच काही गावगुंडांनी त्यांचं अपहरण करून त्यांना प्लॅस्टिकच्या पिशव्या तोंडाला बांधून त्यांची हत्या केलेली आहे आणि हत्या करून त्यांचा मृतदेह राहुरी येथील एका विहिरीत टाकलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या भूम वकील मंडळाच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि आज कामकाजात सहभागी न होण्याचं ठरलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की इथं SDOकडे आम्ही असं निवेदन दिलेलं आहे की बाबा ह्या वकील मंडळांना जेवढे महाराष्ट्रातील वकील आहेत त्या वकिलांना संरक्षण मिळावं, त्याचा तसा कायदा पारित करण्यात यावा, त्याच्यानंतर विधिज्ञांना शस्त्र परवाना देण्यात यावा आणि जे विधिज्ञ असे दिवंगत ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत ही शासनाकडून मिळावी, एवढी विनंती आम्ही निवेदनामार्फत केलेली आहे.
तर पाहिलं, जर पत्रकारांवर हल्ला झाला तर पत्रकार संरक्षण कायदा आहे, तसंच वकिलांवर हल्ला झाला तर तसा वकिलांसाठीही संरक्षण कायदा करण्यात यावा. वकिलांच्या वारसांना, मृत वकिलांच्या वारसांना देखील त्या ठिकाणी काहीतरी त्या ठिकाणी मुआवजा देण्यात यावा, अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.